नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या किचनमध्ये. तर आज आपण अतिशय पौष्टिक आणि झटपट असे होणारे आप्पे बघणार आहोत. रव्याचे आप्पे बनवणार आहोत. खूप मस्त लागतात चवीला आणि अतिशय कुरकुरीत होतात. तर चला रेसिपी बघूयात. तर त्यासाठी इथं मी एक कप एक वाटी रवा घेतला आहे, बारीक रवा. त्याच्यामध्ये आता आपण अर्धी वाटी दही घालून घेऊया. एक वाटी रवा आणि अर्धी वाटी दही घालायचं आणि चवीपुरतं मीठ घालायचं त्याच्यामध्ये. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आता याच्यामध्येच आपण एक वाटी पाणी घालून घेऊया. मिक्स करायचं व्यवस्थित. व्यवस्थित भिजवून घ्यायचं पीठ आपल्याला. मिक्स करायचं व्यवस्थित आणि याला आपण आता झाकून ठेवायचं एक पंधरा ते वीस मिनिटं. तर पंधरा मिनिटे झालेत आता. तोपर्यंत आपण हिरवे मूग घेतलेत मी इथं मोड आलेले, त्याला थोडंसं क्रश करून घ्यायचं मिक्सरमध्ये. पेस्ट नाही बनवायची बारीक, थोडंसं जस्ट क्रश करून घ्यायचं. ते आता आपण भिजलेल्या रव्यामध्ये घालून घेऊया. तर हिरवे मूग घालायचे एक वाटी. त्याच्यामध्ये सुद्धा बारीक चिरलेला टोमॅटो, हिरवी मिरची, कोथिंबीर आणि बारीक चिरलेला कांदा घालायचा. याच्यामध्ये तुमच्या आवडीनुसार तुम्ही आणखी भाज्या घालू शकता, कमी जास्त करू शकता. ज्या भाज्या तुम्हाला जास्त आवडतात त्या जास्त घालू शकता तुम्ही. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आता मोड आलेले हिरवे मूग घातल्यामुळे खूप मस्त होतात चवीला आणि पौष्टिक पण लागतात आणि मुलांना कळणार पण नाही की याच्यामध्ये मूग घातलेत आपण. मुगामध्ये भरपूर प्रोटीन असतं. मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित. असं घट्टसरच ठेवायचं मिश्रण. त्याच्यामध्ये आता थोडासा आपण खाण्याचा सोडा घालून घेऊया. त्याच्यामध्ये त्याच्यामुळे ना आप्पे असे जाळीदार बनतील. मिक्स करायचं, पूर्ण मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित, एकसारखं करून घ्यायचं.
मिक्स करून झाल्यानंतर आता आपण लगेचच आप्पे करायला घेऊया. तर त्यासाठी इथं मी आप्पे पात्र घेतले, त्याच्यामध्ये थोडं थोडं तेल घालायचं. तेल घातल्यानंतर त्याच्यामध्ये जिरं घालायचं. असं तेलामध्ये जिरं घातल्यामुळे आप्प्यांना खूप छान असं कुरकुरीतपणा येतो आणि खूप खमंग लागतात. तीळही घालूया थोडेसे आपण, खूप चवीला लागतात. तीळ आणि जिरं घातल्यामुळे मस्त कुरकुरीत होतात, चवीला पण मस्त लागतात. तर आपण मिश्रण घालून घेऊया सगळ्यामध्ये. सगळ्यात मिश्रण घालून घ्यायचं. आता याला आपण झाकण ठेवूया आणि मीडियम गॅसवरती शिजवून घेऊया. खूप मस्त होतात चवीला. खूप साधी सोपी रेसिपी आहे. तर मस्त भाजून जाईल तर आपले आप्पे फुगलेतही छान. त्याला आपण आता पलटी करून घेऊया. बघू शकता तुम्ही, खूप मस्त आणि कुरकुरीत झालेत आपले आप्पे. सर्वच दात आपण आता पलटी करून घेऊया. तर बघू शकता तुम्ही, तयार झालेत खाण्यासाठी. खूप मस्त लागतात चवीला. रेसिपी आवडल्यास चॅनलला प्लीज लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा आणि नक्की बनवून बघा. धन्यवाद.